नृसिंह सरस्वती महाराज वासर ब्रह्मेश्वर तीर्थास आले असताना त्यांनी एका ब्राह्मणाला नदीमध्ये आत्महत्या करण्यापासून परावृत्त केले. त्याला उदरव्याधीने पुरते गांजले होते. तेथे सायंदेव नावाचा एक ब्राह्मण ग्रामाधिकाऱ्याने श्रीगुरूंना आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण दिले. त्याने व त्याची पत्नी जाखाईने श्रीगुरूंची पूजा करून त्यांचा उत्तम पाहुणचार केला. श्रीगुरूंना, त्यांच्या शिष्यांना व त्या व्याधिग्रस्त ब्राह्मणाला सुग्रास भोजन दिले. श्रीगुरूंच्या कृपेने त्या भोजनानंतर ब्राह्मणाची उदरव्याधी कायमची गेली. या सेवेने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी सायंदेवाला अनेक उत्तम आशीर्वाद दिले. तेव्हा तो म्हणाला, स्वामी, मी ज्याची चाकरी करतो तो यवन ब्राह्मणघातकी असून तो माझा वध करणार आहे. मग आपला आशीर्वाद कसा फलद्रूप होणार? श्रीगुरूंनी त्याला निशंक मनाने यवन भेटीस जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे तो यवनाकडे गेला असता सायंदेवाचे अग्निसमान भयंकर तेजस्वी रूप पाहून त्याला ग्लानी आली. तेवढ्यात त्याला एक स्वप्न पडले. त्यात कोणी ब्राह्मण शस्त्राघाताने आपला वध करीत आहे असे दृश्य दिसले. त्याला भीतीने जाग आली. या ब्राह्मणाचा वध केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने सायंदेवाला वंदन केले. वस्त्रादिकांनी सन्मान करून त्याला सुखरूप परत पाठविले. प्राण संकट टळले होते. सायंदेव श्रीगुरूंना शरण गेला. गुरुकृपेने त्याचे संपूर्ण कल्याण झाले. कालांतराने तो सपरिवार गाणगापुरास जाऊन राहिला. श्रीगुरूंचे शिष्यत्व पत्करून त्यांची अहोरात्र सेवा करू लागला. श्री गुरुदेव दत्त.